आदरणीय दादांना सस्नेह जय जिजाऊ. दादा, आपण राज्याचे या सन्माननीय अर्थमंत्री आहात, तेव्हा काही गोष्टीची चर्चा आपल्यासोबत व्हावी हा या व्हिडिओच्या मागचा उद्देश आहे. खरं तर हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल नाही पोहोचेल हे आम्हाला माहित नाही. शक्यतो हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, परंतु तुमच्या एखाद्या कार्यकर्त्यापर्यंत, एखाद्या भक्तापर्यंत जरी पोहोचला आणि त्यांना जर ही व्यथा आमची कळाली तर एक पुण्याचं काम होईल असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. सध्या नागपुरात बच्चू कडू आंदोलन करत आहेत आणि वेगवेगळ्या माध्यमांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेत आहेत. बीबीसीवर एका शेतकऱ्यांची प्रतिक्रिया घेत असताना त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं. आता डोळ्यातून पाणी येणं किंवा फासाला लटकणं हा शेतकऱ्यांच्या रोजचाच मरणाचा प्रश्न झालेला आहे. ती काही नवीन गोष्ट नाहीये. रोजचंच मड त्याला कोण लढत, सरकार तरी कशाला रडेल आणि सरकारला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. पण काल परवा तुमचा नांदेड जिल्ह्यामध्ये एक पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला गोरठा या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी तुमचं भाषण सुरू होतं आणि भाषणामध्ये तुम्ही मोठ्या हुशारकीनं सांगत होतात की साखर कारखान्याला उसाला कसा भाव दिला किंवा तुमच्या शेतीमध्ये, स्वतःच्या शेतीमध्ये ए I artificial intelligence तंत्रज्ञान तुम्ही कसं वापरता. आता ते तुम्ही वापरत असाल कारण तुम्हाला मंत्रिपदाचंही वेतन मिळतं, शेतीतूनही भरपूर उत्पादन मिळतं, उत्पन्नही मिळतं, तुमच्या कमाईचे आणखी अनेक स्रोत आहेत. मात्र आम्हाला पूर्णपणे शेतीवर अवलंबून राहावं लागतं, त्यामुळे आमचं शेतीशिवाय भागत नाही आणि शेती सोडून मजुरीला पण जाता येत नाही आणि इकडून तिकडून मजुरीला गेलो तर काम मिळत नाही. तुमच्या रोजगार हमीच्या कामावर गेलो तर त्याचं मस्टर चार चार सहा सहा महिने मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे, वास्तविकता आहे. याच्यात जर खोटा असेल तर आम्हाला भरचौकात फाशी द्या, आमचं काही एक म्हणणं नाही. आणि मग त्यावेळेस तुम्ही तुमच्या शेतीविषयी भरभरून बोललात आणि अशातच आमच्या कुठल्या तरी एका शेतकऱ्याला हुक्की आली आणि तो उठला आणि दादा कर्जमाफीवर बोलला. अशा त्या दोन तीन शेतकऱ्यांनी घोषणा दिल्या, तुमच्या पोलिसांनी लगेच त्यांना ताब्यात घेतलं. तो पोलिसांच्या कर्तव्याचा भाग आहे, त्याच्याबद्दलही आम्हाला काही म्हणणं नाही, कारण शेतकरी खरं बोलला खोटं बोलला तरी त्याला खरं खोटं ठरवून त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं जातं. अं, जळगाव जिल्ह्यामध्ये काल परवा कुठला तरी शेतकरी त्या केळीची व्यथा सांगत होता, अं, काहीतरी बोलत होता आणि त्याला दुसऱ्या दिवशी माफी मागावी लागली. अं, तो भाग वेगळा, त्याच्याशी त्या खोलात आपल्याला जायचं नाही. मात्र त्या शेतकऱ्याच्या अं, ज्या मागणीला प्रतिसाद देऊन तुम्ही पुन्हा पुढे बोलायला सुरुवात केली आणि त्यावेळेस तुम्ही हिशोबाचा पाढाच वाचायला सुरुवात केली आणि सबुरी ठेवा असं सांगितलं. मात्र सबुरी ही पोटात जात नसते आणि सबुरीनं भूक भागत नसते. त्याच्यासाठी जगण्यासाठी, ही पोटाची आग विझवण्यासाठी त्याच्यात अन्नच घालावं लागतं. ही वास्तविकता आहे आणि ती कुणीही नाकारू शकत नाही. अन्न, वस्त्र, निवारा आता ह्या मूलभूत गरजा राहिलेल्या नाहीत हे आम्हालाही कळतं, परंतु बदलत्या काळानुसार गरजा सुद्धा बदलत असतात.
या गोष्टीची जाणीव सरकारला आहे नाही हे आम्हाला माहिती नाही. मात्र तुम्ही त्या ठिकाणी हिशोब सांगितला की राज्याचं बजेट हे आठ लाख कोटीचं आहे, त्याच्यातले चार लाख कोटी तुम्ही वेतनावर खर्च करता, म्हणजे पन्नास टक्के हे वेतनावर, कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या वेतनावर खर्च करता. तर तुमचं शिक्षणावर, शेतकऱ्यावर किती खर्च होतो त्याचा हिशोब काही आला नाही पुढे. पण लाडक्या बहिणीसाठी कुठलाही मोर्चा काढला नव्हता किंवा मागणी केली नव्हती, तरी लाडक्या बहिणीबद्दल सुद्धा तुम्ही भरभरून बोलताय. मात्र दाजीची काय व्यथा आहे, भावाची काय व्यथा आहे आणि त्या बहिणीचीच काय व्यथा आहे हे तुम्हाला माहित नाही. तुम्ही जे सीएम सन्मान निधी जे काय आहे तर त्या माध्यमातून पाचशे रुपये दर महिन्याला येता, तर त्या अंबानी दादालाच आम्हाला जिओचं रिचार्जसाठी अठ्ठावीस दिवसाच्या रिचार्जसाठी दोनशे नव्याण्णव रुपये त्याच्यातले द्यावे लागतात. दोनशे एक रुपये उरतात, तर दोनशे एक रुपयात आमच्या काय होतं आणि कसं भागतं याचा हिशोब तुम्हीच जुळून द्यावा. हॉटेलमध्ये गेलं तर येवलेचा चहा सुद्धा आता बारा रुपयाला भेटू लागलेला आहे. तर आता आमच्याकडे ग्रामीण भागामध्ये येवले वगैरे नसतं, परंतु सगळीच महागाई दुप्पट तिप्पट चौपट वाढलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही त्या याचं ते हिशोबाची मांडणीच केली आणि तुम्ही शेतकऱ्यांना कसं भरभरून देताय. सीएम किसान निधी, पीएम किसान निधी, लाडक्या बहिणीचा निधी, बत्तीस हजार कोटीचं पॅकेज. शेतकऱ्यांची तर खरी मागणी कर्जमाफी वगैरे नाहीच आहे की कर्जमाफी वगैरे हे निमित्त आहे. मात्र दोन हजार चार पासून अठरा नोव्हेंबर दोन हजार चार रोजी स्वामीनाथन आयोगाची स्थापना झाली होती. दोन हजार सहा मध्ये त्याचा सहा पानी अहवाल आला होता. त्याची अंमलबजावणी का होत नाही? शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला भाव का दिला जात नाही? तुमची रोजगार तुमची हमी योजना जी आहे हमी भावाची, तर ती खरेदी केंद्र तुमची का सुरू होत नाही? झाली तर त्याचे पैसे महिना महिना का मिळत नाही? ज्यावेळेस आमचं कापसाचं उत्पादन होतं तर त्यावेळेस ते सरकार वेगळं असेल, त्यांनी कुठली तरी एकाधिकारशाही सुरू केली होती. आमचाच कापूस खुल्या बाजारात विकताना तुम्ही चोर म्हणून तो पकडत होते आणि चोरीचा कापूस म्हणून त्याला शेतकऱ्याला आत टाकत होते. ती त्यावेळेसपासूनची ही परिस्थिती अजूनही कायम आहे. दोन हजार चार सहा मध्ये पुन्हा हा शेतकरी आत्महत्यांचा प्रश्न उजागर झाला होता. भर दिवाळीच्या दिवशी यावर्षी यवतमाळ जिल्ह्यातील तीन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्यांच्या अश्रूचा टाहो तुमच्या कानापर्यंत पोहोचला का नाही हे आम्हाला माहिती नाही. मात्र हा जर एकराचा जर तुम्हाला खर्चाचा हिशोब जर सांगायचा झाला तर तुमच्या समोर आता ते जे काही दृश्य दिसत आहे ते थ्रेशर चालू आहे, हे एका एकरातल्या सोयाबीनचं आहे. तर एका एकरात जवळपास चार ते साडेचार हजार रुपयाचं बियाणं हे सुरुवातीला लागतं. तीन हजार रुपयाची बियाण्याची थैली होती सोयाबीनची, एका एकरात एक थैली पडते हे सगळ्यांनाच माहित आहे. आणि त्याच्यासोबत जवळपास दीड हजाराची ते दोन हजार रुपयाची खताची थैली लागते. हे चार साडेचार हजार म्हणजे पाच हजार रुपये सुरुवातीलाच पेरणीच्या टायमाला जातात. त्याच्यानंतर पेरणी जे काही ट्रॅक्टरनं करावी लागते आजकाल, कारण बैल आमच्या कुठेला तर राहिलेले नाही तर, आणि ट्रॅक्टरचे सातशे रुपये एकरानं तो पैसे घेतो, कारण डिझेलचे भाव शंभर रुपये लिटर आहे आणि त्या हिशोबानं सातशे रुपये ते गेले.
साधारणतः कमीत कमी दोन ते तीन हजार रुपये आमचे फवारणीत खर्च होतात, कारण औषधाच्या किमती इतक्या भरमसाठ वाढलेल्या आहेत की औषधाच्या कंपन्या ज्या आहेत तर त्या करोडपती अब्जोपती होत आहेत. कारण छोटे मोठे दुकान टाकून बसलेले जे काही आहेत कृषी सेवा केंद्रावाले तर ते फॉरेनच्या ट्रिपा करून येतात आणि आमचं पंढरपूरला जायचं म्हटलं तर आम्हाला तीनदा विचार करावा लागतो की बा भाड्यासाठी पैसे कुठून आणावं. शेवटी आम्हाला पैदल दिंडीत जावं लागतं, ते आम्ही विचार सुद्धा करू शकत नाही, ही आमची अवस्था आहे. त्याच्यानंतर जवळपास सोंगणीची ही चार हजार रुपये थैलीचा भाव यावर्षी सरसकट महाराष्ट्रात होता आणि एका एकरातली सोयाबीन सोंगणी करायला चार ते साडेचार हजार रुपये खर्च करावा लागतो, कारण दोनशे तीनशे रुपये त्या ऑटोचं भाडं द्यावं लागतं, कारण आजकाल मजूर हे ऑटो शिवाय शेतात जात नाही. तर ही वस्तुस्थिती आहे. चार हजार रुपये सोंगणीच्या थैलीचा भाव होता. त्याच्यानंतर पाचशे रुपये चार पोते जरी आणायचे असले तर ट्रॅक्टरवाल्याला द्यावा लागतात, कारण चिखलाच्या वाटा येतात, पांदन रस्ते येतात, त्याच्यावर चोवीस चोवीस लाखाचे पांदन रस्त्याचे निधी आले दोन हजार तेरा चौदा मध्ये, मात्र ते पांदन रस्ते फक्त कागदोपत्री झालेले आहेत. अजूनही आमच्या शेताला जायला धड रस्ता नाहीये, मग त्याच्यामुळे ते पाचशे रुपये देऊन ट्रॅक्टर द्यावं लागतं, पन्नास रुपये ते पोतं वावरात टाकताना हमारी द्यावी लागते, काढताना हमारी द्यावी लागते. आता तुम्ही म्हणत असाल की बा तुम्ही शेतकरी, तुम्हाला कामं करायला काय झडपणी झाली का? ते आमच्या अंगात तुम्ही त्राणच ठेवलं नाही इथल्या व्यवस्थेनं, रक्तच ठेवलं नाही, सगळं शोषून घेतलेलं आहे. कधी जीएसटीच्या माध्यमातून, कधी वेगवेगळ्या कराच्या माध्यमातून, कधी महागाईच्या माध्यमातून, वेगवेगळे शोषणाचे फंडे आमच्यासाठी असताना आमच्या अंगात रक्त नसताना ती पोती उचलायला ताकद आमच्यामध्ये तरी कुठून येणार? दुसरीकडे जे काही मग पूर्व मशागत आम्हाला शेतीची करावी लागते, नांगरणीमध्ये हजार बाराशे रुपये घालावे लागतात, मार्केटमध्ये पोतं जर विकायला न्यायचं तर त्या पिकअपवाल्याला शंभर रुपये एका पोत्यामागे द्यावं लागतात. आणि सगळं करून एकरामध्ये यावर्षी तुमच्या नजरेसमोर आहे चार पोते सोयाबीनचं उत्पादन झालेलं आहे. सध्या तीन हजार ते पस्तीसशे रुपयापर्यंत भाव आहे. या चार पोत्याचे बारा हजार रुपये फार तर येतील. आणि त्या बारा हजार रुपयामधला जर या खर्चाचा जर हिशोब लावला तर याच्यात सुतळी, मेन कापड, बारदाना, वावराला चक्राला गेलो त्याच्यासाठी पेट्रोल जळालं, पाय पाय गेलो जाऊ द्या फुकट चक्कर झाली, मार्केटचं जाणं येणं, बाकीचे जे काही चिल्लर चाललर छोटे छोटे खर्च येतात हे याच्यात आम्ही लिहिले नाही, तरी हा खर्च तेरा साडेतेरा हजार रुपये एकराचा चालला. आणि तेरा साडेतेरा हजार रुपयाच्या आत जर कोणी एकरभर शेती करून दाखवत असेल, कोणीही महाराष्ट्रातला, मग कोणीही करून दाखवत असेल तर त्याच्या इथं आम्ही आयुष्यभर कच्च्या घागरीनं पाणी भरायला खापराच्या तयार आहे, मरोस्तोर पाणी भरू आम्ही, हा आमचा शब्द आहे. नाही तर भर चौकात आम्हाला फाशी द्या की बारा हजाराच्या कमी जर एका एकराला खर्च येत असेल आणि त्या एका एकरात जर बाराच हजाराची सोयाबीन होत असेल तर त्या शेतकऱ्यांमध्ये नंगा नहाएगा क्या और निचोडेगा क्या अशी अवस्था आमची झालेली आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये जर शेतकरी तहसीलदाराची गाडी फोडत असेल, कलेक्टरची गाडी जाळायची भाषा करत असेल, मंत्र्यांना आमदारांना कापायची भाषा जर ते नेते करत असतील तर यात गैर किंवा चुकीचं काही आहे असं आम्हाला वाटत नाही. बच्चू कडू आज तिथं त्या ठिकाणी नेतृत्व करत आहेत, शेतकऱ्यांचं नेतृत्व करत आहेत आणि महाराष्ट्रभरातला शेतकरी हा पुन्हा एकदा रस्त्यानं रस्त्यावर उतरत आहे. आणि शेतकऱ्यांचा उद्रेक हा जर विकोपाला गेला तर दादा हा महाराष्ट्र जो संतांच्या विचारावर चालतो, महामानवांच्या विचारावर चालतो, तर तो हिंसक व्हायला, उद्रेकी व्हायला वेळ लागणार नाही. ही एक शेतकरी म्हणून तुम्हाला एक आमची व्यथा आहे याबाबत सांगितलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.